नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज माघार घेण्याचा अखेरचा दिवस. अनेकांनी आपले अर्ज भरलेले आहेत. अनेकांना इच्छा आहे की मी या परिसरातील जिल्हा परिषदचा सदस्य या पंचायत समितीमध्ये प्रतिनिधी म्हणून जावा, पण इथला मतदार राजा आहे आणि या राजापुढे आता खऱ्या अर्थानं लोकांना जावं लागणार आहे. जे उमेदवार आहेत त्यांना आता त्यांच्याकडे जाऊन मतदानासाठी याचना करावी लागते. हाच खरा दिवस. आज आपण आहोत पारगाव या गावामध्ये. पारगावमध्ये आता शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं खऱ्या अर्थानं निवडणुकीचं प्रथम सत्र, प्रथमच ज्या
1967 ते 2024 हा 50 वर्ष भारतीय जनता पार्टीबरोबरचा प्रवास हा माझ्या कुटुंबाने केला आहे. माझे वडील स्वर्गीय आमदार राजाराम बापू ताकवणे 78 साली निवडून आले आणि ह्या तालुक्यातील लोकांनी त्यांना पाहिलं की समाजामध्ये काम करताना एक आमदार व्यक्ती कशा पद्धतीने काम करू शकते. पार्श्वभूमी अनेक प्रकारची आहे त्यांची. ते उत्कृष्ट पैलवान होते, जलतरणपट्टू होते, त्यांनी चांगली गाडी चालवली, त्यांनी संप्रदायामध्ये संतराज महाराजांची पालखी गेले अविरतपणे 55 वर्ष ती मार्गक्रमण करते. आज 10,000 लोक संतराज महाराजांबरोबर पायीवारी करतात. ही सगळी पार्श्वभूमी असताना खऱ्या अर्थानं समाजकारण करणे, समाजामध्ये लोकांची सेवा करणे हाच राजकारण्यांचा उद्दिष्ट असला पाहिजे, ही त्यांची धारणा होती आणि ही धारणा घेऊन भारतीय जनता पार्टी आम्ही काम करत होतो. 24 पर्यंत काम करत असताना खरं तर डिस्टर्ब झालो या सगळ्या याच्यामध्ये. भारतीय जनता पार्टीच्या जे काही घडामोडी घडत गेल्या, म्हणजे ज्यांच्याकडं येरवड्यामध्ये जागा आहे असं जे तो आम्हाला वाटत होतं ते सत्तेमध्ये आले आणि त्यांचे विचार ऐकून आम्ही पुन्हा त्यांचे झेंडे घेऊन काम करायचे काय, हा प्रश्न आम्हाला सतावू लागला. पण माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी 24 मध्ये भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकला. आम्ही राष्ट्रवादी बरोबर गेलो. राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस पवार साहेबांच्या सगळ्या समीकरणामध्ये जे पवार साहेब एकाकी पडले आणि अजितदादांनी त्यांची सगळी टीम घेऊन सत्तेत गेले, हे चित्र या राज्यामध्ये होतं. कुठंतरी आम्हालाही वाटलं की साहेब एकाकी आहेत आणि साहेबांची भावना ही होती की तुझ्या वडिलांनी मला साथ दिली होती 78 साली, आज मला साथीची गरज आहे, तू मला साथ दे तालुक्याच्या विकासामध्ये आणि भविष्यामध्ये मी तुला याच्यामध्ये मदत करेल, मार्गदर्शन करेल, सहकार्य करेल. ह्या सगळ्या चर्चेअंती मी साहेबांना जॉईन झालो. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर अगदी काल परवाच्या दिवाळीपर्यंत मी पाहिलं की ते सगळं क्षणिक आणि निवडणुकीच्या गरजेपुरतं होतं. 67 दिवस तालुक्यातील कारखान्याचे कामगार धरणं आंदोलन धरतात, गलितगात्र अवस्था त्यांची, आणि त्यांना भेट देणं, त्यांना साधा एक फोन करून सांत्वन करणं, ही सुद्धा भूमिका मला कुठेही सुप्रियाताईंची किंवा पवार साहेबांची दिसली नाही.
मित्रांनो, तुम्ही सांगितलेली घटना अशी गांभीर्यानं बघा. लोकहितासाठी राजकारण केलं जातं असं सर्वांना दाखवलं जातं, पण राजकारणातून समाजकारण करणारी माणसं अतिशय थोडी असतात. आणि हे जिवंत उदाहरण सांगताना नामदेव बाप्पाचं एक उदाहरण देतात, आणि तेही या दौंड तालुक्यातल्या कष्टकरी समाजाचं, जे कष्टकरी समाज भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कारखान्यावरती श्रम करत होते, काम करत होते, त्या हाताने कष्ट केलं, कारखान्याला बहार आणला आणि त्यांच्याच काही घटनामुळेसाठी ते उपोषण ज्यावेळेस करतात त्याच वेळेस त्यांच्याकडे राजकारणी दुर्लक्ष करतात. ही असंभ्य बाब साधीसुधी नव्हती आणि खऱ्या अर्थानं त्या बाबीचा हा तिरस्कारपणा जेव्हा त्यांच्या डोक्यात बसला त्यावेळेस त्यांनी त्यांच्या राजकारणाची दिशा बदलली. सुरुवातीला भाजपा पार्टीचं काम करणारे नामदेव बापू राष्ट्रवादीकडे गेले. राष्ट्रवादीतील सुद्धा राजकारणाचा तो भडीमार त्यांना हा नकली वाटला आणि मग अशांपासून ते परत दूर झाले आणि आता ते शिवसेनेकडे आलेले आहेत. शिवसेनेचा प्रवास आता तुमचा कसा राहील?
मी आदरणीय शिंदे साहेबांची जेव्हा भेट घेतली शिवतारे बापूंच्या माध्यमातून, पहिली भेट शिवतारे बापूंच्या माध्यमातून झाली, दुसरी भेट मंत्री महोदय योगेशजी कदम साहेब यांच्या माध्यमातून झाली. मी जे पवार साहेबांना भेटल्यावर चार मुद्दे सांगितले होते तेच चार मुद्दे मी शिंदे साहेबांना सांगितले. या तालुक्यातील तरुणांचं शिक्षण आणि संध्या लावल्या जात आहेत. भीमा सहकारी साखर कारखाना जो अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आणि खोटारड्या पद्धतीनं त्याचं खाजगीकरण केलंय, ती पद्धत आणि या तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न जो बोललं जातं वेगळं पण वास्तव फार वेगळं आहे, ह्या विषयामध्ये तुम्ही मला मदत करणार का? का उद्या आम्ही सत्तेत आहोत आणि तुम्ही थांबायचे? मला एकनाथ शिंदे साहेबांचं एकच वाक्य स्पर्श करून गेलं. ते म्हटलं, ज्यावेळेस पुण्यामधल्या धंगेकर हे विद्यमान मंत्री महोदयांच्या विरोधात दंड थोपटतात, तिथं मी त्यांना जर पाठराखण करत असेल तर हा भ्रष्टाचारी तुमचा आमदार, त्याला कदापि मी पाठीशी घालणार नाही. मी प्रामाणिकपणे काम करणार, तुमच्या सगळ्यांच्या मागे उभा राहील.
दौंडच्या मतदारांनो ऐकलत का काय सांगतात बापू? एक मंत्री जे दौंडचा आमदार भ्रष्टाचार आहे आणि माझाच एक सहकारी पुण्यात मंत्र्यांना सुद्धा विरोध करतो, ते राजकारण म्हणजे आमच्यासाठी विरोध आहे आणि म्हणून शिंदे साहेब ताकद देतात त्या कार्यकर्त्यांना आणि म्हणून नामदेव बापू परत एकदा मोठ्या जिद्दीनं चिकाटीनं आता या दौंड तालुक्याच्या हितासाठी उतरले. त्यांनी काय सांगितलं शिंदे साहेबांना, मी मतदारांना परत आठवण करून देतो. इथला भीमा सहकारी साखर कारखाना, इथल्या तरुणाच्या हाताला नसलेलं काम हे सर्वप्रथम त्यांच्या नजरेत आहे. मग या दौंड तालुक्यात गेले 25 वर्ष लोकप्रतिनिधींनी काय केलं हा प्रश्न आता ऐरणीवर येतो. बापू सांगा पुढे काय सांगायचं.
ज्यावेळेस हे सगळे विषय त्यांच्याशी बोललो, त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे सांगितलं की मी नावाचा एकनाथ आहे, मी तुमच्याबरोबर ठामपणे राहील. हे प्रश्न सोडवण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे ते ते मी करेल. तुम्ही फक्त मनात शंका न घेता माझ्याबरोबर या. सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर मुळात आमचा धाटणीच हिंदुत्ववादी आहे. नाही म्हटलं तरी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये निर्णय घेतला, सगळे बरोबर आहे, सगळ्यांनी ठरवलं की आपण साहेबांबरोबर काम करू. मधल्या प्रक्रियेमध्ये गेल्या 2 महिन्यातल्या ह्या सगळ्या चर्चा होत्या आणि त्या चर्चा अंती अनेक घडामोडी घडत गेल्या. निवडणुकींच्या याच्यामध्ये हे विषय काही अंशी मागं पुढं मागं पुढं होत शेवटी जिल्हा परिषद आरक्षणाप्रमाणे मुलीला मैदानात उतरावं लागलं. मुलगी हे निमित्त आहे, मी जाहीरपणे सांगतो, मुलगी हे निमित्त आहे. ज्या गोष्टी 2002 पासून माझ्या डोक्यामध्ये या तालुक्याच्या आहेत, जिल्हा परिषद काय करू शकते सामान्यांसाठी, तिला मिनी विधानसभा म्हटलं जातं. ते फक्त निवडणुकीची तयारी म्हणून नाही, तर खऱ्या अर्थानं राज्याच्या केंद्राच्या योजना ह्या एक्झिक्यूट करायचं काम ही जिल्हा परिषद करत करत असते. DPDCच्या माध्यमातून 600 600 700 700 कोटीचा विकास निधी हेच सगळे जिल्हा परिषद सदस्य जिल्ह्यामध्ये राबवित असतात. आणि मला असं वाटतं की त्या विकासाला एक दिशा देण्याचं काम म्हणजे केवळ पैसे खायचे म्हणून रस्ते उकडायचे आणि तेच रस्ते पुन्हा करायचे हे धोरण नाही. माझी 25 वर्षाची वाटचाल ह्या दौंड तालुक्याला माहित आहे, सामान्य जनतेला माहित आहे. त्या सगळ्या धोरणाला आम्ही निर्णय घेतला की मुलीच्या रूपानं एक चेहरा या तालुक्यामध्ये देऊ, या जिल्हा परिषद गटामध्ये देऊ. आणि जे मला असं वाटत होतं विकासाची, जो विकास राबवला पाहिजे त्याला मूळ स्वरूप लोकांच्या माध्यमातून देऊयात, यासाठी हा निर्णय घेतला.
बापू, तुम्हाला परत एकदा मागे फिरून घेतो. या दौंड तालुक्यामध्ये भाजपा नेतृत्व करते, भाजपाचे आमदार म्हणून आहे. एकेकाळी भाजपाचे सच्चे कार्यकर्ते, निष्ठावंत म्हणून तुमच्याकडे पाहिलं गेलं होतं आणि ते आमदार या तालुक्यामध्ये विकास करत नाहीत का? त्यांच्याकडून विकासाच्या उणीवा राहिल्यात का? असा प्रश्न तुमच्याकडून आता जिल्हा परिषदेमध्ये असलेल्या सर्व सहभागाचा उपभोग करताना दिसून येतो. काय सांगणार आहात तुम्ही?
साहेब, आपणही संवेदनशील का पत्रकार म्हणून या तालुक्यामध्ये आपली एक वेगळी ओळख आहे. जिथं कुठं अन्याय होतो, आजपर्यंत गेल्या 25 वर्षात माझ्या आयुष्यात एक पत्रकार मी पाहिलाय की जो कशाचा न विचार करता अत्यंत प्रखरपणे तो विषय तुम्ही मांडत आलात, ही वस्तुस्थिती या तालुक्याला माहिती आहे. तालुक्यामध्ये खरंच विकास चाललाय का? वेगवेगळ्या कंपनी येतात. माझा सवाल आहे या तालुक्याच्या आमदारांना की हेंकल कंपनी आली या तालुक्यामध्ये, हेंकल कंपनीचा करार कराय, लॉकडाऊनमध्ये तुम्ही चार्टर फ्लाईटनी ह्याला जर्मनीला जाऊन आलात.
मतदारांनो ऐका, ही तुमच्या दौंड तालुक्यातली वस्तुनिष्ठ परिस्थिती मी म्हणत नाही, आवाज लोकशाही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, लोकांचा आवाज आहे. आणि म्हणून नामदेव बाप्पू तुम्हाला असं सांगतात की तुमच्यासाठी आलेल्या कंपन्यांचं कामकाज करताना तुम्हाला विशेष विमानाचा प्रवास करावा लागतो. जर हा प्रवास झाला असेल तर तुमच्यासाठी केलेल्या त्या कंपनीत तुमच्या हाताला रोजगार किती आहे? म्हणून जे अंधभक्त असतील, जे मतदार म्हणून स्वतःला नेतृत्व म्हणून त्याच्याकडे ते खबऱ्याच्या भूमिका करत असतील त्या सर्वांना ही चपराक आहे. तुम्ही आज त्यांच्याशी ज्या पद्धतीनं वागतात तर भविष्य तुमच्यासाठी अंधारात राहील. हे आम्ही मुद्दामून तुम्हाला आठवण करून देतो. बापू सांगतात इथं खरंच विकास झालाय का? हा विकास आता खऱ्या अर्थानं खबऱ्यांनो तुम्हाला शोधायची वेळ आहे. आणि म्हणून ही निवडणुकीमध्ये बापूंनी असं सांगितलं, माझी मुलगी इथं फक्त ही नामनिमित्त आहे. जे काही करणार आहे तो जो सुज्ञ विचार आहे, जो लोकांसाठी सेवा करण्याचा भाव आहे, तो नामदेव बापूंकडे आहे. नामदेव बापू, मला सांगा, या निमित्तानं मतदारांना काय आव्हान करणार?
मी मतदारांना एवढंच आव्हान करेल की निवडणूक हे पैशाचा बाजार झालाय, या बाबतीत तुम्ही तुमची भावना आता व्यक्त करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कालच संविधान दिवस झालाय आणि संविधानातून अधिकार दिला, त्या अधिकाराचा बाजार जर हे राज्यकर्ते मांडत असतील तर त्याचा तुम्ही हिशोब करणार का? हा माझा मतदारांना सवाल आहे.
मतदारांनो, संविधानातून तुम्हाला एक न्याय हक्काची बाजू मिळाली आणि सर्वात मोठा मोलाचा अधिकार मिळाला तो मताचा. इथून धीरूभाई अंबानी असेल नाहीतर झोपडीतला माझा कष्टकरी समाज असेल, सर्वांना एकच मत देण्याचा जो मौल्यवान अधिकार आहे तो तुमचा विकू नका. प्रामाणिकपणाने त्याचा वापर करा. भविष्य ज्याच्या हाती आहे, जो दीन दुबळ्या दिल्लीत वंचितांचा आवाज ऐकेल, तुमच्यासाठी धावून येईल, अशा मतदाराला, अशा उमेदवाराला तुम्ही तुमचं बहुमत मत द्या, असं मी माफक अपेक्षा नामदेव या निमित्तानं व्यक्त करतात. आपण आता ताईंकडे जाऊ. ते या निवडणुकीत नवख्या आहेत, शिक्षणाच्या साम्राज्यातून आता बाहेर येतात आणि लोकसेवेचा वसा असलेल्या त्या परिवारातून ते आता समाजाकडे निघाल्यात. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीनं निवडणूक लढवायची आणि काय लोकांना सांगणार?
नमस्कार. निवडणूक लढवत असताना मी आता जे दौरे करते प्रचारादरम्यान, पदयात्रा करते, बरेच रस्त्यांपासून स्ट्रीट लाईटपर्यंत खूप सारे प्रश्न आहेत. महिलांशी बोलताना त्याही विचारतात, हे गटर लाईन नीट नाही झालेली, वास येतो आम्हाला, असे बरेच प्रश्न आहेत. तर सगळ्यात मूलभूत गरजा ज्या आहेत पाण्यापासूनच्या, हंडे घेऊन दूर दूर जातात, अजून सुद्धा जातात लोक, पाईपलाईन्सच्या ह्या सगळ्या.
ताईंना आपण थांबू इथे. मग मी सर्व आमच्या प्रेक्षकांना एक नम्र आव्हान करतो. या दौंड तालुक्यासाठी जलजीवन आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण नावाची एक योजना राबली. 2200 कोटी रुपये अधिक स्वरूपाची रक्कम खर्च झाली. 2017-18च्या दरम्यान हे काम सुरू झालं, पण अद्याप कुठल्याही गावाच्या नळाच्या तोटीतून तांबभर पाणी मिळत नाही. तो हा दौंड तालुक्याचा विकास म्हणावा का? आणि हा मी मुद्दामून सांगतोय, ज्यांना कोणा ह्या गोष्टीसाठी आक्षेप वाटेल त्यांनी आवाज लोकशाहीशी समोर बसावं, प्रश्नोत्तर करावे, आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. ताई, सांगा तुम्हाला पुढे काय?
हे सगळे प्रश्न जे आहेत ते मी सोडवण्याचा पहिल्या दिवसापासून प्रयत्न करणार आहे. ज्या महिलासुद्धा सगळे खुश होतात आल्यानंतर की आमचा प्रतिनिधी आला म्हणून, की तू आमच्या गोष्ट ऐकून घे, तू आम्हाला मदत करशील, तेवढंच त्या हक्कानेही माझ्याशी बोलतात. तर मी नक्की त्यांच्या ह्या सगळ्या प्रश्नांवरती स्वतः लक्ष देईल आणि त्यांच्यासाठी मी काम करेल.
महाराष्ट्राची भूमी परंपरेचे छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. छत्रपती ज्यांच्या पोटी घडले ते जिजाबाई मा जिजाबाईंचा वारसा आहे. म्हणून या भूमीमध्ये महिला कुमकुवत असते असं कुणाच्या डोक्यात असेल तर ते खूळ काढून टाका. इथं सावित्रीच्या लेखी आहे, इथं त्यागमूर्ती रमाबाईची सुद्धा आठवण येणारी आहे. आणि इथंच खऱ्या अर्थानं जिनं सक्षमरित्या राज्यकारभार केला त्या मल्हारराव होळकरांच्या सुनबाई म्हणून सर्व परिचित असलेल्या अहिल्यादेवी होळकर सुद्धा याच भूमीतल्या आहेत. आणि म्हणून या भूमीमध्ये छत्रपतींना घडवणाऱ्या जर जिजाऊ असती, सक्षम राज्यकारभार करणाऱ्या जर अहिल्या असती, तर या ताई सुद्धा आता सांगतात, समाजामध्ये फिरताना समाजाच्या उणीवा मला कळतात, महिला भगिनी माझ्याशी बोलतात. अरे मित्रांनो, या दौंड तालुक्यात विकास झालाय का रे, हा प्रश्न आता खऱ्या अर्थानं ऐरणीवरचा विषय झालाय. हा सर्व प्रकार मोडीत करण्यासाठी त्या निवडणुकीत आल्या. लोकांनी त्यांना आशीर्वाद द्यावा अशी माफक अपेक्षा त्यांची राहणारच आहे. आम्ही आवाज लोकशाहीच्या वतीनं त्यांना त्यांच्या पुढील राजकीयाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही पाहत राहा आवाज लोकशाहीचा. मी विजय चव्हाण. संपर्कासाठी 9423 215227, 9765566916. धन्यवाद.